शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता मी आलेलो आहे हळद या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही इथं पाहिलं तर आपल्या हळद किंवा अद्रक या पिकामध्ये आपल्याला जे पानं आहेत तर ते पिवळसर किंवा पांढऱ्या रंगाचे पडलेले तिथं पाहायला मिळत असतात. तर ते पिवळसर किंवा पांढऱ्या रंगाचे का होतात, तुम्हाला त्याचं कारण माहिती आहे का? शेतकरी बंधूंनो, आपलं हळद किंवा अद्रक हे जे ते पिकं असतात तर हे फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुरुवातीच्या काळात पिवळसर पांढऱ्या रंगाची पानं त्या पिकाची झालेली तिथं पाहायला मिळतात आणि एकंदरीत पांढऱ्या रंगाचे पिवळसर रंगाची पानं जर झाले तर आपल्या झाडामध्ये किंवा पिकामध्ये तिथं जे काही अन्नद्रव्य हरितद्रव्य तयार होण्याची जी प्रक्रिया राहते तर तिला तिथं चालना मिळत नाही आणि एकंदरीत ती पूर्णपणे मंदावल्यामुळं सुरुवातीच्या काळात आपल्या पिकाची कोणत्याही पिकाची तिथं जोमदार वाढ होत नाही. तर ही आपल्या हळद पिकातील किंवा अद्रक पिकातील अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे, अतिशय जबरदस्त सोल्युशन मी तुमचा मित्र विशाल इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असाल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आपल्याला ई डी टी ए स्वरूपातलं एक जबरदस्त खत या पिकाची जी काही अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी तिथं वापरणं गरजेचं आहे. तर ते खत कोणतं वापरायचं जे की पूर्णपणे वॉटर सोल्युबल आहे, पाण्यात विरघळणारं तर ते खत आहे. तर ते खत आहे शेतकरी मित्रांनो Patil Biotech कंपनीचं फेरोस्टार ई डी टी ए स्वरूपातलं, ज्याच्यामध्ये फेरसची मात्रा आहे. तर या खताचा आपल्याला प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे जर तुम्ही सोडणार असाल तर एक किलो ड्रीपद्वारे सोडायचं आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून. आणि जर तुम्ही फवारणी करणार असाल तर फवारणीसाठी सुद्धा एक जबरदस्त सोल्युशन सांगतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रति एकरासा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस ग्रॅम फेरोस्टार घ्यायचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला चाळीस मिली फॉलिबिऑन याच्यासोबत एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला हळद किंवा अद्रक या पिकावरती तिथं फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फेरोस्टार तीस ग्रॅम घ्या, त्याच्यासोबत फॉलिबिऑन चाळीस मिली घ्या आणि याच्यासोबतच जर तुम्हाला एखादं कीटकनाशक एखादं बुरशीनाशक जरी वापरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही याच कॉम्बिनेशनमध्ये बुरशीनाशक कीटकनाशकसुद्धा वापरू शकता. सुरुवातीच्या काळामध्ये जोमदार आपल्या पिकाची हळद पिकाची वाढ होण्यासाठी आपल्याला ही फवारणी तिथं फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यासोबतच आपल्या पिकातील जी काही अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी सुद्धा आपल्याला ही फवारणी तिथं फायदेशीर ठरलेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून चला, लवकरात लवकर आमचे प्रतिनिधी तुमच्या त्या समस्याचं समाधान तिथं देण्याचा प्रयत्न करतील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.